पनवेल येथील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार संवाद बैठकीत अनेक पत्रकारांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्याशी संवाद चर्चा करून वेगवेगळ्या प्रश्नांची वाचा फोडली. यावेळी पत्रकारांनी खेळीमेळीच्या वातावरणात कला, संगीत संवाद करीत सदर कार्यक्रम यशस्वी केला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ सचिव साबीर शेख यांनी पत्रकार धोरणाबाबत संघटनेच्या वतीने अधिकृत मागणी केलेल्या विषयांची मुद्द्यांसह माहिती दिली. उच्च व तंत्रशिक्षण नॉन कॅप विद्यार्थिनींना मिळावे यासाठी निवेदनही दिले. स्थानिक लोकप्रतिनिधीमधून पनवेलकर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर यांनी पत्रकारांच्या प्रश्नांचे उत्तर देऊन समाधान केले.
वसंतराव मुंडे साहेबांनी पत्रकार संवाद यात्रा ज्यावेळेस महाराष्ट्रात काढली त्यावेळेस अनेक पत्रकारांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत विषय आले की या पत्रकार संवाद यात्रेचा नेमका उद्देश काय. त्यावेळेस अनेक विषयांची चर्चा झाली. त्यानंतर असं कळलं की लोकशाहीमध्ये, लोकतंत्रामध्ये जे लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो त्यांनी अनेक वर्ष पत्रकारांचे प्रश्न प्रलंबित केले नाहीत, जे प्रलंबित असलेले प्रश्न सोडवलेले नाही. त्यासाठी आपला आवाज, आपलं धोरण, आपले महामंडळ आणि जे संसदीय प्रणालीमध्ये जे बुद्धिजीवी पत्रकार असतात किंवा अनेक घटक असतात त्यांचा असणारा समावेश असा होत नसल्याने आपल्याला ह्या पत्रकार संवाद यात्रेतून राज्य सरकारपर्यंत अनेक विषय मांडायचे होते. त्या पत्रकार संवाद यात्रेला आपल्या माध्यमातून फार मोठं सहकार्य झालं, यासाठी मी संघटनेच्या वतीने आणि पत्रकार म्हणून आपले आभार व्यक्त करतो. मी काही मुद्दे आहेत जे त्यांनी मांडलेले आहेत, मी थोडक्यात मांडतो, आपण अनुमती द्यावी. राज्य सरकारने बाळशास्त्री जांभेकर सन्मान पेन्शन योजनेबाबत महिना अकरा हजार पासून ते वीस हजार रुपये पर्यंत तरतूद केल्याबद्दल राज्य सरकारचे आपण सर्व पत्रकारांच्या वतीने टाळ्या वाजवून आभार व स्वागत करावे अशी मी विनंती करतो. आराखड्यात वृत्तपत्र खरेदीसाठी दहा हजार रुपयाची तरतूद करावी आणि पारदर्शक कारभारासाठी जिल्हा व तालुका विविध शासकीय समितीवर पत्रकारांना सदस्य नियुक्ती द्यावी. असा आदेश करावा की राज्यातील तीस हजारहून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वृत्तपत्रांना आर्थिक पाठबळ मिळावे. वेगवेगळ्या खाजगी विमा कंपन्यांना केंद्र सरकार पॉलिसी घेतल्यानंतर उत्पन्न करात सवलत देते. त्याच धोरणानुसार वृत्तपत्र खरेदी करणाऱ्या वाचकांना उत्पन्न करात वार्षिक पाच हजार रुपयाची सूट द्यावी. वाढती महागाई, इतर वस्तूंचे वाढलेले दर आणि जीएसटी अतिरिक्त बोजा लक्षात घेऊन सरकारने जाहिरातीच्या दरात वाढ करावी. विभाग, जिल्हा व गाव पातळीवर छोटी वृत्तपत्रे हे सर्वसामान्यांचा आवाज असल्याने सरकारने वर्तमानपत्रांना जाहिरातीचा कोटा वाढवून द्यावा. वृत्तपत्रांनी उत्पादन खर्चावर आधारित विक्री किंमत वाढव्यात वाढवाव्यात यासाठी पत्रकारांनी व्यापक जनजागृती मोहीम हाती घ्यावी अशी या निमित्ताने या व्यासपीठावरून मी संबोधित करतो.
अधिस्वीकृती मिळण्यासंबंधीच्या जाची अटी शिथिल कराव्या. जिल्हा व तालुका स्तरावर म्हाडा अंतर्गत पत्रकारांसाठी स्वतंत्र गृहनिर्माण योजना सुरू करावी. पत्रकारांच्या मुलांना शिक्षणासाठी इंग्रजी माध्यमांच्या व उच्च शिक्षणासाठी परदेशात कोटा आरक्षित करावा. राज्य आणि जिल्हास्तरीय शासकीय समित्यांवर सदस्य म्हणून आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील स्वीकृत सदस्य म्हणून पत्रकारांना प्राधान्य संधी मिळावी. महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे लोकशाहीच्या प्रक्रियेत लोकप्रतिनिधी म्हणून ज्येष्ठ पत्रकार व तज्ज्ञ संपादकांना विधान परिषद सदस्यपदी पत्रकार संघटनेच्या माध्यमातून प्रतिनिधित्व मिळावे आणि यासाठी आपण राज्य सरकारचे प्रतिनिधित्व म्हणून आमच्या या सर्व प्रश्नांना राज्य सरकारपर्यंत मांडावे अशी मी या निमित्ताने विनंती करतो आणि आभार व्यक्त करतो.
बरीच जण अलीकडच्या काळामध्ये हे तुमचं आपण म्हणूया व्हिडिओ किंवा डिजिटल मीडिया याला बरेच जण प्रेफरन्स देतात बातमीच्या बाबतीमध्ये, विश्वासार्हतेच्या बाबतीमध्ये. कारण शेवटी मी कधीतरी असं म्हणू शकतो, मी असं म्हणालोच नाही असं मी म्हणू शकतो प्रिंट बातमीच्या बाबतीमध्ये. व्हिडिओच्या बाबतीमध्ये अशी फार सोय नाही. हल्ली म्हणायला लागले ती गोष्ट सोडून देऊ आपण की तो माझा व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे म्हणून, पण सहसा व्हिडिओला चॅलेंज करता येत नाही.